एक दोन लाख रुपये जास्त जाते, डायरेक्ट वर बाय वर येईल.
एक दोन नाही जाणार, सहा जाणार आहेत, सहा. तर आता टेबल मिळालंय आणि आता वाजले दहा आणि अजून टेबल मिळून झाल्यानंतर परत अजून एक तास ऑर्डरला लागल, म्हणजे अकरा वाजता जेवण मिळेल आम्हाला. पप्पा भात सांगायचं का?
आता काहीच नाही सांगणार.
<laughs> आता साडे अकरा.
पण आहे ना.
हे पापडाचे शेव खात बस.
पनीर चिल्लीच्या त्यातले नाही का, काय म्हणते त्याला, ग्रेव्ही मध्ये खातोय शेव मी.
ग्रेव्ही मधलं सगळं कोबू खाऊन घेतला आणि काय घेतलं, गाजर खाल्लं, फ्लावरचं काहीतरी का हे होते, पानं होते ते पण खाल्ले.
गाजर खाल्लं, गाजर. कोथंबीर खाल्ली त्याच्यातली, कोथंबीर.
पप्पाने गाजर खाल्लं. Welcome back to my YouTube channel. आणि आज मी चालले डिनर डेटवर. तर डिनर डेट म्हणजे आमच्या दोघांची डेट नाहीच आहे, तर आमची पूर्ण फॅमिली चालली आहे, तर मी त्यांच्यासोबत जाणार आहे सगळ्यांसोबत. तर बघूया आपण मी कुठे जाते आहे. नेहमीच्याच रेस्टॉरंटला जाणार आहे, कुठे दुसरीकडे जाणार नाही आहे. मला तिथलीच टेस्ट आवडती, तिथलंच त्या गोष्टी जरा जास्त आवडतात तिथल्या. तिथं गेलं की असं कन्फ्यूज नाही होत माणूस, कुठलं काय घेऊ काय नाही. आणि आज कोणाचं बड्डे वगैरे असलं तर आम्ही तिथेच जातो. तर बघूया ते, आणि तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते माझा आजचा आउटफिट. तर हा आहे माझा आजचा आउटफिट आणि इथे चालू आहे माझं माझ्या हजबंडचं काम. कुठे गेले हजबंड?
हसबंड कुठे? हसबंड इकडे. खूप काम आहे मित्रांनो, डे ऑफची लाईफ खूप भारी आहे, पण खूप काम असतं, नवीन नवीन गोष्टी शिकायला लागतात.
डे स्पेशालिस्ट आहेत. तर चला आवरा पटापटा, मी खाली वेट करते तुमचा तोपर्यंत. तोपर्यंत गोडू काय करते ते बघूया आपण.
कर.
Thank you.
हात हात व्हायला का? हात दाखवा, हात बघू.
बघू दे हात. मी तुला सांगून गेले वरती वरती जाताना मी सांगून गेले होते की हात खराब होईल.
आणि असं करते आणि ती बघा की हात. Happy birthday.
Thank you
<laughs>
thank you. मी तुला सांगून गेले होते हातावर उघडू नको पेन.
हे बघा, इकडे बघ, वर बघ, इकडे सरळ बस. हे बघा, हे बघा, हे देतो.
मग गंध देईन तुझा, कुठं तुझं गंध देईन मला.
गंध दे.
मग गंध लावायचे, गंध दे.
ते बघ,
मी काय नवीन ड्रेस वगैरे.
हा सगळ्यांचा बर्थडे तुझा पण.
बड्डे माझा आज. गुडच आहे, गुडच दोन तारखेला बड्डे माझा बरं का तू.
किती वेळ आहे? चला ना.
सात वाजल्यापासून आवरलंय मी आणि आताशी आपले पाहुणे आले तर
हा, कोणता?
पाहुणे द्यावा बॉटल बॉटल भरा.
घे बॉटल.
कोणतं लॉलीपॉप? अयो अयो अगं बाई. आज आज
आज लय लाड आलाय.
काय तुम्ही किती वेळ फोन केला? आठ वाजता आपण निघतोय. नंतर म्हणतायत.
Simba bye.
सिंबिया.
लागते सारखी.
हा,
माग मी आता आणि <laughs> सेवन सीटवर बसलोय.
खूप दिवसातून मग तुम्ही पहिल्यांदाच बसल्या.
डोळे खूप हे झाले का माझे, कम्प्युटरवर काम करून करून मच्छर माग आला.
मच्छर परत आलाय.
एक दोन लाख रुपये जास्त जाते, डायरेक्ट वर बाय वर येईल.
एक दोन नाही जाणार, सहा जाणार आहेत, सहा. पप्पा काय म्हणणं आहे तुमचं?
त्याचा विचार त्याचा विचारच वेगळे आपलं आपल्याला बाय फोर मध्ये
मला येत.
जरा आपले विठोबा रुक्मिणी कसे दिसतात बघा.
फोर बाय काय असलं बाय रात्रीच्याला पण खास काय स्माइल दिसते ना जबरदस्त.
थोडी मोठी पाहिजे गाडी, मोठी तर आता दुसऱ्याच गाडी त्या विसरले माग कोण पुढे ग.
कारण ते
गर्दी बघा, गाडी लावायला पण जागा नाही. आम्ही दुसऱ्यांच्या पार्किंग मध्ये गाडी लावली आहे.
पण जागा ती काय तिथं होती.
काढायला पण जागा पाहिजे ना, इथून गाड्या काढायला जागा पाहिजे. पलीकडे पार्किंग केली आहे. टिंग बघा, सगळे बाहेर थांबलेत. हॉटेलच ते एवढे टेस्टी आणि हे
बसा दहा वाजेपर्यंत,
काय म्हणले मम्मी?
दहा वाजेपर्यंत बसा.
वडा जाऊ नको कुठं.
भारी आहे फिश एकदम. या अगोदर पण
कधी बघून काय वाटतंय आता, कधी भेटेल आपल्याला जेवण? येऊन एक तास होऊन गेलाय.
गर्दी बघून गर्दी बघून असं वाटतं घरी जावं, घरी जावं.
ओ my God. <laughs>
<laughs>
काय लागलं असं केलं.
सांगा काय वाटतंय तुम्हाला आता?
मला असं वाटतं आता जेवायला मिळतं का नाही आम्हाला चिंचवण मध्ये.
एक तास होऊन गेलाय आपल्याला येऊन,
किती वाजता आलो होतो आपण? साडेआठ ला आलतो ना, पावणे नऊ ला आलो होतो.
आठला निघलो नाही घरून, साडेआठ
साडेनऊ वाजलेत आता.
एक तास वेटिंगला थांबा लागलं जेवायला
साडे नऊ ला तरी जेवण पाहिजे.
मला असं वाटतंय अंत असती प्रारंभ.
हॉटेलमध्ये, प्रायव्हेट हॉटेलमध्ये.
<laughs>
<laughs> तिकडे पण गर्दी असेल ना, सगळ्या ठिकाणी गर्दी आहे आता. तो पडलं होतं.
आता फक्त टेबल मिळालाय, आता जेवण अजून एक तासाने मिळालं.
आता शिक मित्रांनो, टेबल मिळालाय आणि आता स्टार्टरची ऑर्डर दिलेली आहे. मी दिसत नाही त्याच्यात आणि वेट करतोय कधी येईल ऑर्डर कधी नाही. उद्या परवा श्रावण सुरू होत आहे ना,
ती मागची ती मागची बाई बघा कशी खातीये.
परवा श्रावण सुरू होत आहे ना, त्याच्यामुळं
त्याच्यामुळं हे व्हेज नाही नॉन व्हेज खाणार आहे आणि मी व्हेज खाणार आहे.
गर्दी आहे हॉटेलमध्ये, गर्दी. जे तू नॉनव्हेज खायला पाहिजे.
तर आता टेबल मिळालाय आणि आता वाजले दहा आणि अजून टेबल मिळून झाल्यानंतर परत अजून एक तास ऑर्डरला लागल, म्हणजे अकरा वाजता जेवण मिळेल आम्हाला. चॉईस कोणाची हॉटेलची?
माझीच मीच म्हणलो होतो. कुठे जायचं?
तर यांची एक ओळख होती तिथे.
ओळखीचा उपयोग झाला नाही.
पप्पा म्हणतात ओळखीचा उपयोग झाला नाही.
बिर्याणी.
बिर्याणी आणखी काय
बिर्याणीच फक्त.
आणि आता काय खायचंय? पप्पा बसले तुझ्या जागेवर बाळा, तुम्ही पलीकडच्या खुर्चीवर बसाव.
तुला मुलांना नाही काय करतात?
वैतागले सगळे. जेवण आहे ना.
हे पापड्याचे शेव खात बसले.
पनीर चिल्लीच्या त्यातले तर नाही का, काय म्हणते त्याला, ग्रेव्ही मध्ये खातोय शेव मी.
ग्रेव्ही मधलं सगळं कोबू काढून घेतला आणि काय घेतलं, गाजर खाल्लं, फ्लावरचं काहीतरी का हे होते, पानं होते ते पण खाल्ले.
गाजर खाल्लं, गाजर, कोथंबीर खाल्ली त्याच्यातली, कोथंबीर.
पप्पाने गाजर खाल्लं. आणि इथं गोडूच चाललंय मोबाईलचं बघायचा कार्यक्रम आणि मम्मीचं झालंय जेवण.
जेवायलाच काही नाही तर काय जेवायचं?
हो, फक्त प्लेट प्लेट आणून ठेवले आणि स्टार्टर येऊन गेले. आता वाजलेत पावणे अकरा.
पंधरा पंधरा मिनिटं वाढत चालले तुम्हाला.
बोला, हॉटेल कोणतं?
तर हॉटेल चिंचवान नाही आज नाच करते काय, या यावंच लागतंय.
आज लोक भरपूर आहेत.
क्वालिटी क्वांटिटी जेवण नाही,
ते नाव नको.
खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
जेवण नाही. काय खूप वेळ थांबा लागला. तीन लोक आहे ना, चार लोक आहे, एक दोन तीन चार. चिकन रन आलंय आमचं.
दाखवू नका आता, खाऊन घ्या पटकन.
तुम्हाला का वाटतंय का?
नाही नाही, आम्हाला नाही का वाटत आहे ते आता.
अजून कोण आहे? तीनच, चार म्हणलं.
नाही नाही,
तिथे टेबलवर होती. आपण हात धुतले ना त्याच्या माग.
बरं, पण तो तू खरं आपण दोनदा ऑर्डर दिली तरी ते लिहिली नाही त्यांनी, माहिती आहे का?
त्यांनी पहिल्यांदा आपलं सॅटिस्फॅक्शन केलं की ऑर्डर घेतली म्हणून परत आला.
गडबडून गेला ते, गर्दी होती ना.
नाही नाही, गर्दी होती बरोबर त्याला.
तिथं फुल झाला असेल, तिथं गडबड नाही, तिथं फुल झाला असणार.
पप्पा, काय सांगायचं अजून?
पप्पा, भात सांगायचं का?
आता काहीच नाही सांगत.
आता साडे अकरा वाजलेत, पप्पा म्हणतात काहीच नाही सांगायचं आता, काहीच नाही. यांची परत मेन कोर्स यायचंय अजून, येतच आहेत सगळे.
सव्वा अकरा वाजले ना.
आमचे झालेत. असं समजा पप्पा नऊ वाजले
काय म्हणले पप्पा?
हा,
आता.
काय म्हणले पप्पा?
वेळेवर जेवलं नाही तर ऍसिडिटी होते, ऍसिडिटी.
मांजरींची मजा आली असं.
आज समजा नऊ वाजले.
मांजरीची तब्येत जबरदस्त आहे का? आपल्या बाब्याची तब्येत
हे विषय बदलू राहिले, हे विषय बदलू राहिले. मांजरी दाखवते ते बघा.
आला बाबा एकदा.
आलं बाई.
आलं राव, आलं.
वाट वाटच बघत होते.
अरे, यावेळेस लय वाट बघितली, लय वाट बघितली.
फायनली तुमची रेड कलर
अभी तक इतना वेट किया नहीं अभी हमने.
रेड कलरची करी का आली आज? पण ब्लॅक असते ना.
श्रावण की सुरुवात एकदम जब काय धमाकेदार.
हो बाई,
लोक
म्हणजे काय बाई?
किती ताव मारताय दोघं.
चिकन म्हणजे काय? चिकन म्हणजे कुकू चुकू.
पप्पा वाजलेत बारा, झालेत जेवण.
पुन्हा येणार, पुन्हा येणार, पुन्हा चिकन खाणार.
गाड्यांचं पार्किंग बघा किती खाली झालंय.
तिथं बसायचं हो. ते नुसतं चावते दारात पाणी असतं काय अंगात.
आली गाडी आणि आता बसतो आम्ही, जातो घरी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.